स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार. विनोद कुमार शुक्ल यांना सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. छत्तीसगडमधील पहिल्या लेखकाला हा सन्मान. हिंदी भाषेतील साहित्यासाठी हा पुरस्कार. दोन. आसाम सरकारचा निर्णय. अरुणाचल प्रदेशातील मोरान रहिवाशांना कायमस्वरूपी निवास प्रमाणपत्र पी आर सी देण्यास मंजुरी. तीन. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. खेलो इंडिया पॅरा स्पर्धा दोन हजार पंचवीस, नवी दिल्ली. महाराष्ट्राच्या स्वरूप उन्हाळकरने नेमबाजीत सुवर्णपदक जिंकले. क्रिकेट. विराट कोहलीने चारशे वीस सामना खेळला, भारतात तिसऱ्या क्रमांकावर. रोहित शर्मा I P एलमधील सर्वाधिक सामने खेळणाऱ्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर. चार. तंत्रज्ञान व संरक्षण. I I T गुवाहाटीने सीमारेषेवरील टेहळणीसाठी अत्याधुनिक रोबोट विकसित केले. गोवा शिपयार्ड लिमिटेडने तवशा युद्धनौकेचे यशस्वी जलावतरण केले. पाच. आर्थिक घडामोडी. दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये सार्वजनिक बँकांचा सर्वाधिक निव्वळ नफा एक पूर्णांक एक्केचाळीस शतांश लाख रुपये कोटी. I am एफच्या अंदाजानुसार भारताची अर्थव्यवस्था दोन हजार पंचवीसमध्ये चार डॉलर तीस सेंट ट्रिलियन डॉलर होणार. सार्वजनिक बँकांनी दिलेल्या लाभांशात बत्तीस पूर्णांक सात दशांश टक्के वाढ. सहा. इतर महत्त्वाच्या घडामोडी. भारत किर्गिस्तान खंजर सराव पार पडला. गोआयबीबोने ऋषभ पंतला ब्रँड अँबेसेडर म्हणून निवडले. भारताची पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी मुंबईत सुरू होणार. स्वीडनची कॅन्डेला कंपनी मुंबईत वॉटर टॅक्सीचा पायलट प्रोजेक्ट राबवणार. केंद्र सरकारने गरजू रुग्णांसाठी ई रक्तकोष पोर्टल सुरू केले. कॅच the rain दोन हजार पंचवीस अभियान हरियाणाच्या पंचकुला येथे सुरू. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे पंचावन्न खगोलशास्त्रज्ञ क्रिस्टियन हायगेन्स यांनी शनीचा सर्वात मोठा उपग्रह टायटन याचा शोध लावला. अठराशे सात ब्रिटिश साम्राज्यात गुलाम व्यापार कायदा पारित करून गुलामांचा व्यापार बंद करण्यात आला. अठराशे अठ्ठ्याण्णव शिवरामपंत परांजपे यांनी काळ हे साप्ताहिक सुरू केले. एकोणीसशे एकोणतीस लाहोर काँग्रेसचे ऐतिहासिक अधिवेशन सुरू झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव जगदीश शरण वर्मा यांनी भारताचे सत्ताविसावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. दोन हजार रुपाली रेपाळे हिने रॉबेन आयलंड खाडी पोहून पार करणारी सर्वात लहान जलतरणपटू होण्याचा विक्रम केला. दोन हजार तेरा मणिपूर आणि मेघालय उच्च न्यायालयांची स्थापना झाली.
जन्मदिवस एकोणीसशे बत्तीस, लेखक व कथाकथनकार व पु. काळे, मृत्यू सव्वीस जून दोन हजार एक. एकोणीसशे तेहत्तीस, शास्त्रज्ञ वसंत गोवारीकर. एकोणीसशे सदतीस, डॉमिनोज पिझ्झाचे संस्थापक टॉम मोनाघन. एकोणीसशे सत्तेचाळीस, प्रसिद्ध इंग्लिश गायक व संगीतकार सर एल्टन जॉन. एकोणीसशे छप्पन्न, ग्वाल्हेर घराण्याचे गायक मुकुल शिवपुत्र. अठराशे सदुसष्ट, माउंट रशमोअरचे शिल्पकार गस्टन बोर्ग्लम, मृत्यू सहा मार्च एकोणीसशे एक्केचाळीस. मृत्यू दिवस एकोणीसशे एकतीस, पत्रकार आणि राजकारणी गणेश शंकर विद्यार्थी, जन्म सव्वीस ऑक्टोबर अठराशे नव्वद. एकोणीसशे चाळीस, आसामी कादंबरीकार रजनीकांत बर्दोलोई, जन्म अकरा डिसेंबर अठराशे सदुसष्ट. एकोणीसशे पंचाहत्तर, सौदी अरेबियाचा राजा फैसल. एकोणीसशे एक्क्याण्णव, जयपूर अत्रौली घराण्याचे गायक वामनराव सडोलीकर, जन्म सोळा सप्टेंबर एकोणीसशे सात. एकोणीसशे त्र्याण्णव, साहित्यिक मधुकर केचे, जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे बत्तीस. दोन हजार पंधरा, अभिनेते, दिग्दर्शक व नाटककार इंद्र बानिया, जन्म चोवीस डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस. एकोणीसशे पंचाहत्तर, भारतीय वकील आणि राजकारणी दिवा जीवरत्नम, जन्म तीन डिसेंबर अठराशे चौऱ्याण्णव.